काय झालं बाबूला? शूज काढायचे ते. मग आज ना काम चालू झालेलं आहे केव्हाच दुपारचं एवढं काम झालंय शेडचं. काढले ना तिला ते दुसरे घालायचे, ते येती नाही ते शूज घालायचे. हा ते घालायचे ना.
पूर्व दिशा ही. उत्तरेला तोंड केलं तरी चालतं किंवा उत्तरेला इकडे तोंड करून बस रे अश्व, इकडं माझ्याकडे. हा अश हा
वीराला घेऊन चला वीराला.
हातोडीवर टाका.
हातोडी पण टाकायचं.
काही याला ठेवलं नाही शेंडा बुडू.
हळदी कुंकू चांगलं वाय ना.
व्हायला ना किती वाजले?
तिला इकात आणायचे धरा.
हा बस.
हा.
वीराकडे दिला असं तर वीराने किती मोठं टाकलं असतं. का रे वीरा? वीरा काय करू राहिली मम्मा? हम्म? वीराच्या शॉपीची पूजा चालू आहे.
कापूर इथे भेटू का?
धर. हा
तांदूळ ठेव, तांदूळ ते काय तेच तांदूळ काय तांदळावर ठेव. याच्यात तांदूळ आहे का?
पुढं ठेव, पुढं ठेव त्या फुलांजवळ.
हा.
बोललंय ना.
नाही पेटाचं ते वल्लाच नाहीत काही असं ठेव.
फुलांवर नको ठेवू, फुलं पेटतील.
हा ना, आता कसं
मागं ठेवा. हा
राहू द्या, तांदूळ वाहिले तरी चालतं.
आणि ठेव त्याच्यावर.
शेडचा व्हिडिओ घ्या बघा किती मोठा आहे तो.
हा सांगू ना.
पूजा झाली हो. नाही नाही, आता.
अरे देवा, लोट शेजारी दोन्ही.
अजून ठेव कापूरवडे.
आई देवा काय नाही स्वतःला काय बामण समजलं.
बस झाला बस.
हा
कॅमेरा ना स्टोरेज.
एक ठेव अजून तीन ठेवल्या.
हा मग 2 TB 2
नाही नाही, कॅमेरामध्ये नसेल ना, इकडं असेल ना हार्ड डिस्क मध्ये.
हार्ड डिस्क आहे तिकडं.
हा हा.
ठेव पेढा.
अरे आपले कम्प्युटरचं कसं ते राहते, त्याच्यामध्ये कसं हार्ड डिस्क राहते, स्टोरेज राहतं. आपल्या मोबाईलमध्ये का डाटा स्टोरेज राहतो, तसं ते हार्ड डिस्क
मन काहीतरी.
काय मागितलं?
घेतो.
चलच मागणार काय मागणार आहे?
तर आता इथं कामाला सुरुवात झाली वीरा तुझ्यावाल्या बरं का. आणि इतकं मोठं शेड आहे बघा त्या कडेपर्यंत डायरेक्ट. आणि हे कामगार आपले झोपले मस्त निवांत. अनिल आणि ठेकेदार अनिल शेट आहे बरं का याच्यात. ठेकेदार अनिलच बापू बरोबर ना रे?
नाही नाही बाबू ना.
नाही नाही, तूच बा, तूच बरा आहे.
नारळाचा.
यांना हळदी कुंकू आहे आधी लाव त्यांना.
गंध
मग हा मग हा आम्ही लावू आणि त्यांना लावू.
हो. तुम्ही गुलाल लावायचा. मालकाचा जास्त अधिकार राहतो, मालकाने गुलाल लावायचा राहतो.
हा, गुलाल लावायचा राहतो गुलाल.
गुलाल नाही आमच्या घरात.
गंधच लावा.
असं राहिलं काय नाही.
हम्म.
नारळ फोडतो आता मी.
पेढे दे.
हा पेढे लगेच नाही द्यायचे त्यांना, आधी नारळ फोडायचं, ते तर लगेच पळून जातील तेवढ्यातच. अरे नारळ फोडलो दक्षिणा राजा.
बरं 5 ठेवा बरं आता लवकर. व्हिडिओ काढील आपण बघा बरोबर.
थोडं पाणी दे विरूला.
हे आमचा बाबू नाना उठला.
घे ताट. थांबा.
5 नोट काय
ते विरा तिला लय आवडतं एवढं पाणी.
नारळ फोडायचं होतं का आज? चालतं ना?
आज चालतं
मंगळवारचं,
फोडलं तर घ्या फोडून आता मग.
सोमवारचं नाही चालत ना.
आज मंगळवार आहे.
सोमवारचं नाही चालत. सोमवारचं नारळ नाही फोडू, आज चांगलं आहे.
चला या ब्राह्मणांना या दक्षिणा काय आता हातात द्यायची.
नाही आमचा काही विषय नाही.
हा धर वीरू.
लपीचं भात घालून नको मला.
पी ना.
ठेवा, ठेवा.
चला वीरू, चल तू हळदी कुंकू चल. थांबा आमची वीरू चल इकडे इकडे
ती देवापर्यंत पोचली पाहिजे. लगेच काय काय उचलावा नाही लागत, लगेच अनिल म्हणतो जाई ना.
हा फक्त माझ्या राखाने थांबला नाही तर ना याच्या माझ्या हा असताना झालं लगेच टाइम पळून
वीरू ये.
नाही नाही ठीक आहे, जरा असतं.
गेला.
असे करा, थांब इथं लाव.
तिथे राहत नसतो बाबा मी
पेढे कुठे? पेढे दे त्यांना पाहू.
अगं बाई किती हुशार आहे, स्वतःच्या कपाळाला लावते पाहिजे ना. हा आता इथं असं कर, असं कर, हे बघ असे असे करा, असे करा वाय तिथं.
नाही नाही
वल्ल्या ठेवून द्या लवकर गळून.
हा बघ किती हुशार आहे बघ वीरू. आता हळदी लाव, हळदी लाव, ये हळदी लाव,
किती भारी लावते ना विरा.
ओली झाली तरी हिरवी गरम करू.
हळदी लाव, लाव हळदी.
हम्म.
किती हुशार आहे. आधी तिच्या कपाळाला लावलं, मग तिथं लावलं.
पेढा खाल्लं खोबरं कोणी घेईन का? तुम्ही आधी पेढा दिला.
बरं निघू ना.
मग घे बरं का इथं.
हम्म.
तुला चावली
नाही.
आम्ही दोघं
एकच चावली म्हणून.
त्यांना किती असतं तेवढं
चला आता चला, चल वीरू चल.
हळदी कुंकू घे तुम्ही.
आणि इकडं इकडं पप्पाला लाव
आण विरा इकडं आता.
उचलून घेते घरात आण, चल घरात ठेव.
आता, पप्पाला लाव, चल पप्पाला लाव आता. चल इथं हे तुळशीला लाव, तुळशीला लाव जा तिथं, तुळशीला लाव जा.
हुशार आहे वीरा तू.
जा आता बाप्पाला लाव.
इथं इथं तुळशीला लाव,
कोणाला कोणाला लावायचं? तुळशी लाव आपल्या इथं.
लाव तुळशीला, तुळशीला लाव ना. हे बघ इथं इथं, हे काय तुळशीला लाव, इथं लाव, इथं.
तुळस कुठं आहे? इथं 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 या झाडाला.
हे लागत तुरच लागत ना आपल्याला.
याला कर जय जय बाप्पा कर, कर जय जय बाप्पा कर, कर.
तिथं पुरत त्याच्या उभं राहतो
पडशील ना. हा लाव.
ते माग हे होतं ना
इथं आहे ना.
आजीचं नाही तर मम्मीची पाहत असेल.
तेव्हा पण रोज बरोबर ध्यान तसंच करत
हम्म.
आणि
अरे बापरे.
लाव.
ती लहान असताना तुला चालायला यायला लागलं का, तेव्हा तर आम्ही एक व्हिडिओ काढलेला तिचा.
हा. हुशार.
बाप्पा करा.
बाप्पा कर आता, बाप्पा कर.
बाप्पा कर आता.
बाप्पा जय जय बाप्पा.
बाप्पा कर.
पाय पड ना,
पाय पड.
लागलं लागलं लागलं.
अरे अरे, जा पाय पड, पाय पड.
पाया पड ना, बाप्पा कर ना, बाप्पा कर,
असं असं बाप्पा कर जा. असं बाप्पा कर.
मध्ये गाडी आली दुकानापासून घरी स्टूल होता.
कर बाप्पा, जय जय बाप्पा कर.
जय जय बाप्पा, सुखाचं ठेव.
मोठा स्टूल आमचा बी होता, पण घरात नाही झाली.
मग आपलं कुठं भारी.
तर ना आज आहे हरतालिका आणि पूजा पण करून घेतली पाठीमागं कामाची मध्ये. तर कामाला कालपासूनच सुरुवात झालेली आहे आणि ना आज पूजा केली आहे झाली आणि आज हरतालिका पण आहे आणि तुमच्या सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर अजून मी हरतालिकेची पूजा नाही केली आहे, तर अजून करणार आहे आता. आणि इकडे कसं मंदिरात जाऊन पण करतात आणि घरी पण करतात, ज्याची त्याची इच्छा. तर बघू आम्ही मंदिरात जाऊ किंवा मग घरी पण करू. आणि आपण तो लकी ड्रॉ ठेवला होता ना, तर सगळ्या वस्तू पोहोचल्या आहे. म्हणजे कुकर आणि सॉरी मिक्सर आणि गॅसची शेगडी पोचले आणि कुकर त्या ताईंना गेलाय ना, तर त्या कमेंट्स करतात पण त्यांचा नंबर नाही आहे माझ्याकडे. ते फोनपेलाच त्यांनी ॲड्रेस पाठवला होता, तर त्यांनीच नाही सांगितलं अजून कुकर पोचला का नाही. पण शेगडी पोचली आणि मिक्सर पण पोचला आहे. तुम्हाला दाखवते मी, त्यांनी व्हिडिओ पण पाठवला आहे आणि शेगडीचा व्हिडिओ ना, तर त्या ताई म्हटल्या आता गणपतीचं डेकोरेशन चालू आहे, आता मला सध्या वेळ नाही, मग मी काढून पाठवेल म्हणून तुम्हाला मी मेसेज दाखवते. तर पहिलं प्राईस होतं ना वैशाली किशोर कोळी ताई यांना भेटलं होतं. तर मी त्यांना पार्सल पाठवलं होतं 18 तारखेला. माझ्याकडून थोडं लेटच झालं होतं पाठवायला. त्याच्यानंतर यांचं काय आडनाव इथं लिहिलं नाही आहे, पण यांचा पण मिक्सर पोहोचला आहे, तुम्हाला टाकते मी. आणि सविता नवले ताईंचा कुकर होता, तर त्यांचे तिन्ही कुरिअर पाठवले मी. आणि ना वस्तू पाठवायला लेट का झालं, कारण की आधी आजी वारलेली होती ना, तर त्या गडबडीत मग आम्ही गावात जा ये सारखं तिकडं इकडं जायचं होतं, तर मग वस्तू पाठवायच्याच राहिल्या होत्या. त्यानंतर गाडी घ्यायला गेलो संगमनेरला, तर वस्तू आमच्या गाडीतच होत्या, कारण संगमनेरच्या कुरिअरने पाठवू म्हटलं इथून पाठवण्यापेक्षा. पण मग 2-3 वेळेस घरी आलो तरी ती वस्तू काही पाठवून झाल्या नाही. पुन्हा आम्ही गावाकडे गेलो तर त्या वस्तू पूर्ण गाडीतच होत्या, म्हणजे सगळीकडे हिंडून आल्या त्या वस्तू. गावाकडे गेलो आणि मग फायनली गावाकडून येताना ना मग सुरेखा ताईच्या घरी आम्ही आलो आणि मग त्या दिवशी वस्तू पाठवल्या 18 तारखेला. आणि आता सगळ्यांच्या वस्तू पोहोचल्या. इथे तुम्ही बघू शकता हा वैशाली ताईचा नंबर आहे. त्यांना मी त्यांना फोटो पाठवला होता कुरिअरचा. आणि मग इथे त्यांनी मला ना मेसेज करून सांगितलं की शुक्रवारी की ताई शेगडी आली. आणि मग मी त्यांना म्हटलं व्हिडिओ नक्की पाठवा, तर त्या म्हटलं मी बाहेर आहे म्हणून पाठवून. आणि आता आज आहे ना त्या ताई म्हटल्या की ना गणपतीची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे मग मी नंतर फोटो टाकल म्हणून. आणि मग त्यांनी ना मला तर ते पाठवते बर्थडे गिफ्ट म्हणून आणि सेलिब्रेशन करा आणि कुरिअरचे पण पैसे पाठवते. तर मी त्यांना बोलले कुरिअरचे वगैरे काही पैसे नका पाठवू, फक्त मला व्हिडिओ काढून पाठवा. पण तरी त्यांनी मला 1000 रुपये सेंड केले. ते म्हटले छोटेसे का होईना तुमचं बर्थडे सेलिब्रेशन करा. आणि इथे तुम्ही बघू शकता ज्यांचा नंबर लागला ना मिक्सरला, तर त्यांनी पाठवलेला हा व्हिडिओ. त्यांनी व्हॉइस वगैरे काही नाही पाठवला, म्यूट करून पाठवला व्हिडिओ आणि फोटो. तर मिक्सर ज्यांना भेटला त्यांचं नाव होतं मंगलाबाई भरत बोडके, तर त्यांना हे पार्सल भेटलं. तर मिक्सर पण भेटला आणि शेगडी पण भेटली, फक्त कुकरचं नाही सांगितलं मला त्या ताईंनी. आणि त्या रोज कमेंट्स पण करतात, पण अजून त्यांची कमेंट्स नाही आली, मग कुकरचं माहीत नाही भेटलं का नाही. तर बरं झालं, भारी वाटलं, वस्तू पण पोच झाल्या. आणि वरून मी त्या ताईंना शेगडी लागली, त्यांनीच मला 1000 रुपये पाठवले, बर्थडे सेलिब्रेशन करा म्हटलं थोडंसं. तर मी नको म्हणले तरी त्यांनी बळच पाठवून दिले ते पैसे, कारण मी आजी वारली म्हणून त्या दिवशी बर्थडे सेलिब्रेट नव्हता केला. नंतर त्या दिवशीच ते मला म्हटलं होतं मी तुम्हाला ना केकचे पैसे पाठवते, केक घ्या. तर मग मी म्हटलं आज आम्हाला ना बर्थडे सेलिब्रेट नाही करायचा, तर मग त्यांनी मला आज पाठवले.